manoj jarange patil यांनी चालू केलेल्या उपोषणानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने आज नेवासा फाटा येथे राजमुद्रा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा या जयघोषात मराठा समाजाला आरक्षण मिळावे व न्याय मिळावा यासहित संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे संभाजी माळवदे, अनिल ताके, गणेश झगरे, रावसाहेब घुमरे, गणपत मोरे, संतोष काळेसर, त्र्यंबक बगदले हे कार्यकर्ते उपस्थित होते. 20 मिनिटे चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनात अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. त्यामुळे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी तात्काळ रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक वाहनांना योग्य वेळीच वाट मोकळी करून दिली. त्याचेही कौतुक यावेळी उपस्थितांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आणि मंडलाधिकारी मुंडे मॅडम यांना आंदोलकांकडून निवेदन देण्यात आले. आम्ही नेवासकर न्यूजसाठी ज्ञानेश्वर सिन्नरकर, नेवासा फाटा.
मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु कृषी प्रधान देशामध्ये ज्या वेळेस शेतीची अर्थव्यवस्था ढासळली, शेतीमध्ये श्रीमंती गायब झाली, शेतीमध्ये गरिबी आली आणि प्रत्येक समाजाचा घटक शेतीवर अवलंबून होता. इथली 12 बलुतेदार व्यवस्था शेतीवर अवलंबून होती. त्यामुळे शेतीची अर्थव्यवस्था खिळखिळी झाल्यामुळे प्रत्येक समाजात आरक्षण मागू लागला. प्रत्येक समाजात निवेदन घेऊन
यांना पाठिंबा म्हणून नेवासा फाटा या ठिकाणी आपण या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत. मी तमाम या प्रवाशांना या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करेल की जरांगे पाटलाची तब्येत खालावत आहे, ते कोणासाठी लढत आहे? ते या सकल मराठासाठी आरक्षण मिळावं म्हणून त्यांची भूमिका आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी नेवासा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करत आहोत. तरी मित्रांनो, आरक्षणासंदर्भात आरक्षण म्हणजे भीक मागे हा प्रकार नाहीये, कारण आरक्षण हे जातीवर दिले जातं आणि कुणबीला मराठा एक कुणबी आहे आणि अनेक वेळा जाहीर झालेला आहे. आणि तेव्हा मराठा समाजाला कुणबीमध्ये समावेश करावं, परंतु इथला जो शासनकर्ती जमात आहे यांनी फक्त मराठ्यांना खेळवण्याचं काम केलेलं आहे. ते फक्त प्रत्येक वेळेस त्यांना आरक्षणाचा मुद्दा घेतात आणि थांबतात. त्यासाठी या ठिकाणी या शासनाला आम्ही विनंती करत आहोत की आमच्या या सकल मराठ्याला खेळवू नका. आम्हाला मिळालं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी वेगळा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी मराठा समाजाची तुम्ही जी दैनावस्था करून ठेवली आहे महाराष्ट्रामध्ये, कारण प्रत्येक इलेक्शनच्या तोंडावर वेगवेगळ्या जातीला तुम्ही भेटून जाता, मराठा समाजाला पेटवता, धनगर समाजाला पेटवता, आदिवासींना पेटवता. हे कशाचं द्योतक आहे? तुम्ही कुठलाही आंदोलन न करता सवर्णाला
अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहे, परंतु शासन स्तरावर आरक्षणाबाबतीत कोणताही निर्णय होत नसल्यामुळं आज जरांगे पाटील यांनी गेल्या 9 दिवसापासून जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा नेवासा समाजाकडून रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि जर आरक्षण त्वरित या शासनाने दिलं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन नेवासा तालुक्यातील मराठा समाजाकडून करण्यात येईल. आज 2-3 दिवसापूर्वी मराठा समाजाकडून या ठिकाणी उपोषण आंदोलन करण्यात आलं, आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर योग्य वेळी योग्य निर्णय शासनाने घेतला नाही तर यापेक्षा भयानक आंदोलन आम्ही करू.
झालं त्या आंदोलकांना सर्व मराठा समाजाने पाठिंबा दिला आहे. पण मला एक दुःख वाटलं की नेवासा तालुक्यातील आजी माजींनी इथं उपस्थित राहायला पाहिजे होती, कारण की येणाऱ्या विधानसभेला आपण त्यांना एक चांगलं म्हणून मतदान करतो, पण ते न आल्यामुळे तालुक्यातले लोक मावळे हे नाराज झाले आहे. कारण त्यांना आमदारकीची गरज आहे की नाही असं आम्हाला वाटायला लागलं, कारण की महाराष्ट्र हे सर्वांचं आहे आणि सर्वांना धरून चालणारा महाराष्ट्र आहे. सर्वांचं ठरलं तर काही होऊ शकतं. कारण की मी मागील काही दिवसापासून पाहतोय लाडके बहीण योजना, पण लाडके बहीण योजनेमध्ये सुद्धा भेदभाव चालू आहे. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की आजी माजींना की तुम्ही आरक्षणाला पाठिंबा द्या, अनर्थात जनता विचार करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरसकट आरक्षण मिळावं याकरता मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 9 दिवसापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण बसले आहे. मनोजदादांची प्रकृती खालावत आहे, तरी या सरकारला जाग यायला तयार नाही. म्हणून त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आज आम्ही राज्यव्यापी आंदोलनाचा एक भाग म्हणून सकल मराठा समाज नेवासा तालुक्याच्या रस्त्यावर आला आहे. आणि आता तरी सरकारने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीचा गांभीर्यपूर्ण विचार करून मराठा समाजाला तात्काळ आरक्षण जाहीर करावं.
मध्ये शेतीची अर्थव्यवस्था ढासळल्यामुळं या देशामध्ये प्रत्येक जाती धर्माचा लोक माणूस शेती व्यवसाय करीत असल्यामुळं शेतीची अर्थव्यवस्था ढासळल्यामुळं प्रत्येक जाती धर्माचा माणूस आज आरक्षण मागू लागला. जर शेती धंद्यामध्ये पुन्हा उत्तम दिवस आले आणि श्रीमंती प्राप्त झाली तर कोणता समाज आरक्षणकडे कधी ढुंकून सुद्धा पाहणार नाही. आणि उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी होईल. या पद्धतीने या कृषीप्रधान देशात जर शेतीमधील श्रीमंती पुन्हा प्राप्त झाली तर आरक्षणचा प्रश्न कायमचा मिटेल.